नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की आता कोर्टात सर्वांनाच बोलावलेलं असतं. तर आता सहीचा लक्ष मुक्ताच्या बोलण्याकडे असतो, परंतु मुक्ताच्या डोळ्यासमोर मात्र आदित्यचा चेहरा असतो. मुक्ता मात्र खूप कासावीस झालेली असते. एकीकडे आदित्य तर एकीकडे सई असा तिचा दुचिक मार झालेला असतो. आता काय करावं मुक्ताला काहीच कळत नसतं, परंतु आपली सई किती समजूतदार आहे याची जाणीव मुक्ताला असते आणि म्हणूनच मुक्ता जज साहेबांना म्हणू लागते, मला माहीत आहे की सईची कस्टडी मिळावी यासाठी मी कोर्टाजवळ अर्ज दाखल केला होता, परंतु आता मला असं वाटत आहे की जे काही चालत आहे ते योग्यच आहे. आता हे ऐकल्यानंतर सागर आणि वकील साहेबांनाही धक्काच बसतो. मुक्ता म्हणू लागते की सईची जन्मदाती आई ही सावनी आहे, सईला सावनीने जन्म दिला आहे आणि म्हणूनच मला असं वाटत आहे की आता सईने सावनीसोबत राहावं तर आदित्य कोळी यांनी आमच्यासोबत. आता हे ऐकल्यानंतर जजसाहेब मुक्ताला म्हणू लागतात, मिस मुक्ता सागर कोळी, तुम्ही एक समजूतदार सुजाण नागरिक आहात, एक डॉक्टर आहात. तुम्हाला जर या गोष्टीची अगोदरच कल्पना होती की तुम्हाला आदित्यला स्वतःसोबत ठेवायचं आहे, मग तुम्ही कोर्टाजवळ अर्ज का केलात? आज तुम्ही कोर्टाचाच वेळ वाया घालवला नाहीत तर या छोट्याशा मुलीला निराशही केला आहात. एका आशेचं किरण घेऊन ती तुमच्याजवळ पाहत होती, ती किती कासावीस झाली आहे, ती रडत आहे हेही तुम्ही पाहत आहात आणि तरीसुद्धा तुम्ही असा निर्णय घेतला आहात. असं म्हणत आता जज साहेब म्हणू लागतात, ठीक आहे, तुम्हाला जर असाच निर्णय घ्यायचा आहे तर आमचाही निर्णय झाला आहे. यापुढे सई कोळी ही सावनी भोईर यांच्यासोबतच राहील. आता हे ऐकल्यानंतर सईला धक्काच बसतो. सई आता मुक्ताला जाब विचारत म्हणू लागते, मुक्ताई अगं तू हे काय बोलतेस? तू मला प्रॉमिस केलं होतं ना की तू मला घरी घेऊन जाणार. मुक्ताई अगं बोल ना. परंतु मुक्ता मात्र काहीच बोलत नसते. पण जज साहेबांच्या या निर्णयामुळे सावनीला मात्र आनंद झालेला असतो. सावनी ही खूप खुश होते. तर जज साहेब मुक्ताला म्हणू लागतात, प्लीज यापुढे तुम्ही असं कोणतंही पाऊल उचलू नका की ज्यामुळे कोर्टाला तुम्हाला दंड ठोठावण्याची वेळ येईल. आता मात्र मुक्ता शांतच उभी असते. मुक्ताजवळ कुठल्याच प्रश्नाचं उत्तर नसतं आणि त्यामुळे सई मात्र खूप रडत असते. सई खूप निराश झालेली असते. आता कोर्टाचं कामकाज संपवून जजसाहेब तिथून निघून जातात. आता मुक्ता मात्र सईकडे पाहतही नाही आणि रडतच बाहेर निघून येते. मुक्ताला मात्र या सगळ्यामुळे खूप त्रास होत असतो. मुक्ता खूप रडत असते. आपल्या मुलीला आज आपल्यापासून आपण दूर केलं आहोत. आपल्या काळजाचा तुकडा आज आपण स्वतःहून दुसऱ्याच्या हातात दिला. या गोष्टीचा मुक्ताला खूप त्रास होत असतो. तिला ते सहनही होत नसतं. आता या गोष्टीमुळे सागरला मुक्ताचा खूप राग आलेला असतो, परंतु या सगळ्यामागे काहीतरी कारण असेल हे मात्र सागरला चांगलंच माहीत असतं. सागर मुक्ताला म्हणू लागतो, मुक्ता तुम्ही हे काय केलं आहात? अहो जिच्यासाठी तुम्ही रात्रंदिवस एक केलात, जिची कस्टडी तुम्हाला मिळावी यासाठी तुम्ही अन्नपाण्याचा त्यागही केला, त्याच तुमच्या सहीला तुमच्या काळजाच्या तुकड्याला आज तुम्ही सावनीकडे दिलात. तुम्ही असं का केलं मुक्ता, सांगा ना. अहो सई तर तुमच्याकडे किती पाहत होती, किती रडत होती, मुक्ताई मुक्ताई म्हणून ओरडत होती, परंतु तुम्ही साधं तिच्याकडे पाहिलंही नाही आहे. मुक्ता, हा त्याग कशासाठी केलात बोला मुक्ता. मुक्ता म्हणू लागते, सागर हा सगळा त्याग मी आदित्यसाठी केला आहे. आता हे ऐकल्यानंतर सागरला धक्काच बसतो. सागर विचारतो, काय आदित्यसाठी? मुक्ता म्हणते, हो सागर, कारण ज्यावेळी सईची कस्टडी आपल्याला मिळणार, सई आज आपल्या घरी येणार हे ज्यावेळी आदित्यला कळालं त्यावेळी आदित्य घर सोडून निघाला होता. आता हे ऐकल्यानंतर सागरला धक्काच बसतो. सागर विचारतो, मुक्ता तुम्ही हे काय बोलत आहात? मुक्ता म्हणते, हो सागर, कारण आदित्यच्या मनामध्ये गैरसमज निर्माण झाला आहे. आदित्यला वाटत आहे की त्याच्यावर कोणीही प्रेम करत नाही, या घराला त्याची गरज नाही, या घरात प्रत्येकाला फक्त सई हवी आहे आणि म्हणूनच तो घर सोडून निघाला होता. सागर, तुम्हाला माहीत आहे का, ज्यावेळी मी त्याच्या रूममध्ये गेली त्यावेळी त्याच्या हातामध्ये एक पेपर पाहिला आणि ती जर न्यूज तुम्हाला समजली ना तर तुम्हालाही धक्का बसेल. त्यामध्ये असं होतं की बारा वर्षाच्या मुलाने केली आत्महत्या आणि ज्यावेळी ही न्यूज मी पाहिली त्यावेळी मलाही धक्का बसला. आपला मुलगा असं जर टोकाचं पाऊल उचलत असेल तर एका आईने काय करायला हवंय सागर, सांगा ना. मला आज माझी मुलगी सावनीकडे देत असताना आनंद नाही झाला आहे. सागर, मला आदित्यची काळजी वाटत होती. आदित्यला असंच वाटत आहे की या घरात ज्याप्रमाणे त्याला वागवलं जात आहे, ज्याप्रमाणे प्रत्येकाला सई हवी आहे, त्याचप्रमाणे सावनीला सुद्धा आपण नको आहोत आणि म्हणूनच त्याने हे टोकाचं पाऊल उचललं होतं आणि मला त्याचा जीव महत्त्वाचा होता. तर सागर म्हणू लागतो, परंतु सई आणि मुक्ता तुम्हाला तर माहीतच आहे ना, ज्याप्रमाणे माझी सई आहे त्याचप्रमाणे आदित्य. तर मुक्ता म्हणते, हो, मी त्याला खूप समजावण्याचा प्रयत्न केला, परंतु सागर तुम्हाला आठवत आहे ना, मी लग्नाअगोदर तुम्हाला म्हणाले होते की तुम्ही तुमच्या मुलांना ऑफिसचं डील समजू नका. शेवटी मी जे बोलले होते तेच आज घडलं आहे सागर. सागर, आज आपला आदित्य आपल्यापासून दूर गेला असता आणि म्हणूनच मला हा मार्ग निवडावा लागला. तर आता अभिमानाने सागर मुक्ताकडे पाहत असतो. तर मुक्ता म्हणू लागते, सागर सईची काळजी नका करू, कारण मुली नेहमीच समजूतदार असतात आणि माझी सई खूप समजूतदार आहे. ती कशी वागू शकते हे मला चांगलंच माहीत आहे. ज्यावेळी मी तिला सांगेन की मी हा त्याग का केला आहे तेव्हा तीसुद्धा मला समजून घेईल, तिलाही सगळं काही मान्य असेल. माझ्या सईवर माझा पूर्ण विश्वास आहे. आता हे सगळं काही समजल्यानंतर सागरचे अश्रू अनावर होतात. सागर अभिमानानेच मुक्ताला जवळ घेत म्हणतो, खरंच आज एक आई काय असते हे तुम्ही दाखवून दिलं आहात. मुक्ता म्हणू लागते, आज एक आई असून, दोन मुलांची आई असून एकाला पोरकं केलं आणि एकाला परकं केलं असंच वाटत आहे. सागर म्हणतो, मुक्ता हा तुमचा त्याग मी वाया जाऊ देणार नाही. आपलं कुटुंब लवकरात लवकर एकत्र असेल याचं मी तुम्हाला प्रॉमिस करत आहे. असं म्हणत आता सागर मुक्ताला जवळ घेतो आणि आधार देत असतो.
तर दुसरीकडे पाहायला मिळतं सई खूप रडत असते. आता सावनी सईला भडकवण्याचा प्रयत्न करते आणि म्हणू लागते, पाहिलंयस ना तुझी मुक्ता आई, आता तिला तू नकोशी झाली आहेस आणि म्हणूनच ती आधी दादाला आपल्याकडे घेऊन गेली आणि तुला माझ्याकडे ठेवलं आहे, परंतु तू काळजी करू नकोस, तुझी आई आहे ना, असं म्हणत सावनी ही सईला लाडीगोडी लावण्याचा प्रयत्न करत असते, परंतु सई रागानेच तिथून निघून जाते. सावनी मनाशीच म्हणते, अजून किती दिवस नखरे करणार आहेस, एक ना एक दिवस येईल की ज्या दिवशी तुला मी तुझी आई आहे हे मान्य करावंच लागेल. तर दुसरीकडे मुक्ताचा हा त्याग ज्यावेळी इंद्राताई आणि स्वातीला कळतो त्यावेळी त्यांना खूप वाईट वाटतं की मुक्ताने एका मुलासाठी दुसऱ्या मुलाचा त्याग केला. तर इंद्राताई अभिमानानेच मुक्ताच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणू लागतात, मुक्ता तू काळजी करू नकोस, आम्ही सर्वजण तुझ्यासोबत आहोत, आई एकविरेचा आशीर्वाद तुझ्यासोबत आहे आणि हे सगळं काही लवकरात लवकर ठीक होणार आहे. अगं आपल्या काळजाचा तुकडा दुसऱ्याच्या हातात देत असताना कुठल्याही आईला आनंद होत नसतो. आज तुझ्या मनाच्या वेदना आम्हाला कळतायत. तर आता स्वाती म्हणू लागते, खरंच या जगात अशीही माणसं असतात हे ज्यावेळी आम्ही तुझ्याकडे पाहतो त्याचवेळी वाटत असतं. मुक्ता खरंच या कोळी कुटुंबाला तुझा सार्थ अभिमान आहे. आज तू जे काही केलं आहेस ना ते अभिमानास्पद केलं आहेस. आदित्यला आईची माया देण्यासाठी तू आज हे पाऊल उचललं आहेस, परंतु तू काळजी करू नकोस. मुक्ता मात्र खूप रडत असते. पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं मुक्ता ही सावनीला भेटण्यासाठी गेलेली असते आणि तिथे असणारी वस्तू घेऊन ती सावनीला धमकावत म्हणते, एक गोष्ट लक्षात ठेव, मी एक पाऊल मागे गेली आहे याचा अर्थ मी हरली, मी कमजोर आहे असा होत नाही. माझ्या सईच्या केसाला जरी धक्का लागला तरी मी तुला फाडून खाईन. तर आता सावनी मुक्ताला म्हणू लागते, हो का, परंतु तुझी सई तुझी राहिली तर ना. आता तुझ्याबद्दल सईच्या मनात एवढा गैरसमज मी निर्माण करणार आहे की तुम्हा सगळ्यांचाच ती द्वेष करेल. एकेकाळी ज्याप्रमाणे आदित्य तुमच्याशी वागत होता त्याचप्रमाणे आता सई वागेल. तर आता मुक्ता सावनीला म्हणू लागते, या भ्रमात राहू नकोस, कारण सईवर माझे संस्कार आहेत आणि माझ्या संस्कारांवर माझा विश्वास आहे. तू कितीही काही करण्याचा प्रयत्न केलास तरीसुद्धा तिची मुक्ताई काय आहे हे तिला लवकरच कळेल आणि तू तिला कितीही भडकवण्याचा प्रयत्न केलास तरी त्याचा काहीही उपयोग होणार नाही, कारण सई माझी मुलगी आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.